सर्वात प्रथम सर्व विद्यार्थ्यांनी प्रवेशपत्र अर्थात हॉल तिकीट महाविद्यालयातून प्राप्त केलेले असतील. माझ्या माहितीनुसार केवळ आत्तापर्यंत अतिशय कमी प्रमाणात हॉल तिकीट शिल्लक आहेत. वाणिज्य शाखेचा एक विद्यार्थी, कला शाखेचे 12 विद्यार्थी, विज्ञान शाखेचे 22 विद्यार्थी याच परीक्षार्थींनी हॉल तिकीट घेतलेलं नाही. मी याद्वारे आपणास विनंती करतो की सोमवारी आपण महाविद्यालयात येऊन हॉल तिकीट घेऊन जावं. परीक्षेला जाताना नेमके कोणती काळजी घेण्याची गरज आहे? यावर्षी राज्य मंडळाने आपणाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या जवळपास सर्व सूचना प्रवेशपत्रावर देखील छापण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची ही परीक्षा 2 वर्षाच्या नंतर पुन्हा मूळ नियमाच्या अनुषंगाने होते आहे. परीक्षेला जाताना तुमचं जे कुठलं केंद्र आलेलं असेल, केंद्र कोणतंही असो, महाराष्ट्रातलं देखील, प्रत्येक विद्यार्थ्याने 10:30 वाजता सकाळच्या सत्रासाठी आणि 2:30 वाजता दुपारच्या सत्रासाठी रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. अर्थात तुम्ही तुमच्या केंद्रावर 10:30 वाजता सकाळच्या सत्रात आणि 2:30 वाजता दुपारच्या सत्रात हजर असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक केंद्रावर 10:30च्या नंतर आणि 2:30च्या नंतर दोन्ही सत्राचा विचार करता केंद्र संचालक विलंबाने येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेशित करून घेणार नाही. म्हणून सर्वात पहिली सूचना अशी असेल की तुम्ही वेळेच्या अगोदर 10 मिनिट 15 मिनिट आपापल्या केंद्रावर जावे, म्हणजे तुमच्या दृष्टीनेही ते सोयीचं होईल. आपणही एकदा केंद्रावर जाऊन स्थिर होतो, मनाची घालमेल होत नाही आणि पुन्हा विनंती करण्याची गरज नाही. परीक्षेला जात असताना शैक्षणिक साहित्य जे लागतं, scale, pencil, eraser, sharpener, pen या सर्व वस्तू स्वतःच्या सोबत घेतल्यात की नाही याची काळजी करा. तसेच हॉल तिकीटची महाविद्यालयातनं मिळालेली मूळ प्रत तुमच्यासोबत असण्याची आवश्यकता आहेच. याच्याशिवाय एक फोटो ID, एक ओळखपत्र भलेही ते महाविद्यालयाचं असेल, आधार असेल किंवा पॅन असेल ज्यांच्याकडे, किंवा ज्यांची वोटर ID असेल, ज्यांच्याकडे मतदार नोंदणी झालेली असेल, तर यापैकी कुठलं तरी एक I card तुमच्यासोबत असावं. पाण्याची बाटली सोबत असणं गरजेचं आहे, पण ती पारदर्शक स्वरूपाची असावी, ट्रान्सपरंट असावी. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारे केवळ आपल्या सीट नंबरचे 3 शेवटचे अंक लक्षात ठेवावेत इतकेच नाही, इतकेच पुरेसे नाही, तर तुमचा पूर्ण सीट नंबर, बैठक क्रमांक तुम्ही लक्षात ठेवण्याची गरज आहे. किंवा बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट बघत असताना आपण 3 डिजिट सांगतो शेवटचे, कला, वाणिज्य, विज्ञान आणि एका शाखेचे देखील शेवटचे 3 डिजिट अनेक विद्यार्थ्यांचे सारखे असू शकतात. आणि सुरुवातीचाच इंग्रजी या विषयाचा पेपर सर्व विद्यार्थ्यांचा सारखा असतो, मग तो कुठल्याही विद्याशाखेत शिक्षण घेणारा विद्यार्थी असू देत. आपला दालन क्रमांक काळजीपूर्वक तपासा, आपल्या दालनापर्यंत जाऊन पोहोचा. कोणत्याही विद्यार्थ्याने परीक्षेला येताना मोबाईल, इलेक्ट्रॉनिक घड्याळ किंवा तत्सम कुठलंही साहित्य आणण्यास पूर्णतः बंदी आहे. आपण मोबाईल घेऊन येऊच नका. इतर कुठल्याही वस्तू आपल्याजवळ असता कामा नये. प्रवेशपत्र, ओळखपत्र आणि प्रश्नपत्रिका सोडविण्यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य, या अशा तयारीनिशी आपण परीक्षा केंद्रात आणि आपल्या दालनात प्रवेश केल्याच्या नंतर घाबरून जाऊ नका. अर्धा तास अगोदर आपण परीक्षा केंद्रावर पोहोचत आहोत. निश्चितच निवांतपणा आहे. वर्गात गेल्याच्या नंतर पर्यवेक्षक ज्या सूचना देतील त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. प्रथमतः त्या लक्षात घ्या. कुठलीही मनाची विचलित अशी अवस्था किंवा घाबरलेली अवस्था होऊ देऊ नका. प्रश्नपत्रिका यावर्षी 10 मिनिट अगोदर मिळणार नाही हे तुम्ही जाणताच. तो 10 मिनिटाचा वेळ परीक्षा संपल्याच्या नंतर मिळणार आहे, म्हणजे 3 तास, 11, 12, 1, 2 आणि मग पुढे 10 मिनिट मिळणार आहेत. तशा पद्धतीने अधिकचे 10 मिनिट याही वर्षी मिळणार आहेत, पण ते प्रारंभी मिळणार नाहीत, तर नंतरच्या वेळेत ते वाढवून देण्यात आलेले आहेत. तुम्ही तुमचा बैठक क्रमांक व्यवस्थित लिहा.
तुमच्या उत्तरपत्रिकेवरती बारकोड स्टिकर जे पर्यवेक्षकाच्या मदतीने तुम्ही लावणार आहात ते तुमचाच सीट नंबरचं बारकोड स्टिकर आहे का हे काळजीपूर्वक लक्षात घ्या. पेपर सोडवून झाल्याच्या नंतर संपतेवेळी होलोक्राफ्ट स्टिकर देखील व्यवस्थित लावणं तितकेच गरजेचे आहे. जेवढ्या पुरवण्या आपण घेऊ तेवढ्या पुरवण्यांना देखील होलोक्राफ्ट स्टिकर लावणं आवश्यक आहे. कोणताही पेपर सोडवत असताना विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जो प्रश्न सहजरित्या सोडवता येतो त्या प्रश्नांच्या पासून उत्तर लिहायला, त्या प्रश्नाचं उत्तर लिहायला सुरुवात करा. पण एक नोंद मी अशी करेल की एका मुख्य प्रश्नाच्या मध्ये जे उपप्रश्न आहेत ते उपप्रश्न सलग सरळ सोडवा. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहायला सुरुवातीला घेऊ शकता. पहिलाच प्रश्न प्रथमतः लिहिला पाहिजे असं काही बंधन असत नाही, पण उपप्रश्न मात्र सलग सोडविण्याची गरज आहे. भलेही अ ब क ड असे जर उपप्रश्न असतील तर ड पहिल्यांदा सोडवला, नंतर ब सोडवला, नंतर अ सोडवला, नंतर क सोडवला चालेल. उपप्रश्न आपण वेगवेगळ्या पानांवरती जर सोडवत राहू तर त्या परीक्षेचं मूल्यमापन करत असताना परीक्षकांना आणि नियामकांना अडचणी जातात. तुम्ही याची दक्षता अगदी खात्रीपूर्वक करण्याची गरजच आहे. किंवा मधील, अथवा मधील, ऑर मधील प्रश्न सोडविण्याची गरज नाही. भलेही पुरेसा वेळ तुमच्याकडे उपलब्ध असेल तरीही आपण लिहिलेली प्रश्नांची उत्तरही अचूक आहेत का याकडे विशेषत्वाने प्राधान्यक्रमाने आपण लक्ष द्यावं. परीक्षेच्या दालनात जवळपास बहुतांशी केंद्रांच्या मध्ये CCTV कॅमेरे उपलब्ध असल्यामुळे आपण इतरांशी संवाद साधण्याचा, कुणाकडे तरी डोकावून पाहण्याचा प्रयत्न करू नये. अशी कुठलीही कृती जर आपण करत असू तर मंडळाने प्रदर्शित केलेली शिक्षासूची आणि दंडसूचीच्या नुसार कारवाई होते. विद्यार्थ्यांची अवस्था काही वेळेला अशी होते की प्रश्नपत्रिका हातात पडली आणि पहिला प्रश्न वाचला, सोपा आहे की खूपच अत्यानंद होतो. काही वेळेला पहिला प्रश्न वाचला आणि तो अवघड असेल तर असं वाटतं की आपलं काही खरं नाही.
एखादा पहिलाच प्रश्न जर सोपा आलेला असेल तर जास्तच आनंदित होऊन जाऊ नये, किंवा पहिलाच प्रश्न अवघड असेल म्हणजे अख्खी प्रश्नपत्रिकाच अवघड आहे असा मनाचा कयास करून घेणे सोयीचे नसते. तुम्ही स्थिर राहा, शांत राहा. मला येत आहे, मी वर्षभर अभ्यास केला आहे, मला ते वेळेवर आठवण्याची गरज आहे. सतत मनात भीती, धास्ती किंवा काय होतं काय नाही अशी जर अवस्था तुम्ही तुमची ठेवत असाल तर त्याच्या दुष्परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागेल. माझ्या मते एक शिक्षक या नात्याने कोणतीही प्रश्नपत्रिका सोडविण्यासाठी निर्धारित जी वेळ आहे ती वेळ नक्कीच पुरेशी आहे. एखाद्या प्रश्नाचं खूपच दीर्घ उत्तर आपण लिहित असू तर तेही एक परीक्षार्थी म्हणून संयुक्तिक नाही. म्हणून तुम्ही नियोजन केलं असेल की पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, कोणता प्रश्न सोडविण्यासाठी मी किती वेळ देणार आहे, असं वेळेचं नियोजन देखील आपण केलेलं असेल. अध्यापकांनी देखील ते वर्गामध्ये आपल्याला सांगितलेलं असेल. म्हणून अवाजवी अवास्तव वेळ एखाद्या प्रश्नाला दिला तर तो इतर प्रश्नांचा वेळ आपण काढून घेतला असा त्याचा अर्थ होतो. प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवणं गरजेचंच आहे, पण किंवा मधले ऑर मधले सोडवू नका. वस्तुनिष्ठ किंवा ऑब्जेक्टिव्ह ज्याला म्हणतो आपण बहुपर्यायी, वस्तुनिष्ठ प्रश्नांचं उत्तर एकदा लिहावं. बहुपर्यायी प्रश्नातून एक पर्याय निवडून एकाच वेळेला लिहावा. जर तीन पर्याय असतील तर तीन ओळी लिहू आपण, किती वेळ जाणार आहे, हे संयुक्तिक नाही. प्रथमतः तुम्ही लिहिलेलं उत्तर चुकीचं असेल अथवा बरोबर असेल तेच गृहीत धरण्याची नियमावली मंडळाची आहे. म्हणून आपण तीन वेळेला सोडवलं मग तीनपैकी तर एक उत्तर आहे असा विचार करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अभ्यास केलेला आहे, पालकांनी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. तुम्ही आत्मविश्वासानेच परीक्षेला सामोरं जा. कुठल्याही प्रकारची भीती किंतु परंतु मनात न ठेवता मी जेवढे परिश्रम घेतलेले आहेत तेवढंच मला यश मिळणार आहे, तेवढंच मी वेळेवर नक्कीच मला सगळ्या गोष्टी आठवतील आणि तेवढंच मीही अपेक्षित करतो आहे. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल काय होतं कुणास ठाऊक, मी तर असं म्हणेल की तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण क्षमता तुमच्या ज्या आहेत त्या वापराव्यात. बहुतांश वेळेला असं होतं की विद्यार्थ्यांना असं वाटतं परीक्षेच्या बाहेर आल्याच्या नंतर, दालनाच्या बाहेर आल्याच्या नंतर की अरे मी थोडीशी घाई केली, हे उत्तर चुकीचं लिहिलं, मी अशा अशा पद्धतीने लिहायला हवं होतं, सोडवायला हवं होतं. याचा अर्थ चूक तुमची झाली हे तुम्हाला मान्य होतं. म्हणून कुठल्याही प्रकारे घाई गडबड न करता, आतताई न करता या परीक्षेला आपण समर्थपणे सामोरे जाणार आहोत. विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, ही परीक्षा महत्त्वाची आहे, पण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये केवळ ही एकमेव परीक्षा आहे असा काही समज तुम्ही करून घेऊ नका. वेगवेगळ्या परीक्षांना आपल्याला सामोरं जावं लागेल. मी असंही या प्रसंगी आपणा सर्वांच्या समोर नोंदवतो की कदाचित एखाद्या वेळेला या परीक्षेमध्ये जर आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागलं, अपेक्षित तेवढे गुण मिळाले नाहीत, तर खच्चीकरण होऊ देऊ नका. भलेही अत्यंत महत्त्वाची असलेली ही परीक्षा जरीही असेल तरी आपल्या आयुष्याच्या पेक्षा, आपल्या जीवनाच्या पेक्षा, आपल्या आनंदाच्या पेक्षा, आपल्या जगण्याच्या पेक्षा फार मोठी परीक्षा नाही असं गुरुजी या नात्याने मला वाटतं. म्हणून तुम्ही परीक्षेला सामोरं जाताना अगदी जेवढा अभ्यास केला आहे, एक गोष्ट अजूनही मी नोंदवेल, या कालावधीमध्येच विद्यार्थी खूप आजारी पडतात, कारण आपण जागरण मर्यादेपेक्षा जास्त करतो, ते संयुक्तिक नाही. तशा पद्धतीचं जागरण विद्यार्थ्यांनी करू नये. वर्षभर केलेल्या अभ्यासाची परीक्षा सोडविण्याच्यासाठी उपयुक्तता फार मोठ्या प्रमाणात असते. आहार आणि जेवणाकडे देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मनाचा त्रागा त्रागा जर होत असेल तर तो टाळण्याचा सतत सातत्याने प्रयत्न करावा. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सर्व माझ्या कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC व्होकेशनलच्या 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या वतीनं मी उपप्राचार्य विजय घोडके आणि माझ्या सर्व सहकार्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, ज्ञानवंत व्हा. ज्ञानोपासक तर तुम्ही आहातच. ना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि उद्या असलेल्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आणि परवा शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण हे दोनही उत्सव आनंदाने साजरे करूयात. आपल्या आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये आनंदाला कधीही तोटा नसावा एवढंच मी निर्माणकर्त्याच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. पुनश्च एकदा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद घोडके सर. सर्वप्रथम 12वीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. सध्या तुम्ही सर्वजण घरी बसून अभ्यास करत आहात. सर्व मुलांपर्यंत आपल्या शुभेच्छा कशा पोहोचवायच्या? कारण 2 दिवसा परीक्षा आलेली आहे. विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट, प्रॅक्टिकल सर्व संपलेले आहेत. विद्यार्थी घरी बसून अभ्यास करत आहेत. त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं? तर घोडके सरांच्या कल्पनेतून आपण यूट्यूब लाईव्हवर तुमच्यापर्यंत हा शुभेच्छा संदेश सरांनी पाठवलेला आहे. त्याबद्दल घोडके सरांचे मनपूर्वक आभार. आपल्या कॉलेजमधील सर्वच गुरुजन ऑनलाईन उपस्थित होते, त्यांचेही आभार. आणि जे जे विद्यार्थी ऑनलाईन उपस्थित आहेत त्यांचे आभार. आणि जे विद्यार्थी ऑनलाईन काही कारणास्तव उपस्थित नाही राहू शकले त्यांना यानंतरही हा शुभेच्छा संदेश पाहता येईल. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा.
पालक उपस्थित.
तसेच सर्व पालकांना सुद्धा आभार की जे या ऑनलाईन मार्गदर्शन किंवा संवाद सभेसाठी हजर होते, अशा सर्व पालकांचे आभार. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि एवढे बोलून हे ऑनलाईन संवाद सभा येथेच संपली असे घोडके सरांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
आवाज आला ना व्यवस्थित? व्यवस्थित आला ना आवाज?